अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, अमावस्या येणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी आता सोमवती अमावस्या देखील आहे आणि अमावस्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या पूजा किंवा कोणते कोणते अशी पूजा करायची की आपल्याचा पितृदोष जो असतो आपल्याला लागलेला तो पितृदोष, प्रखर पितृदोष जाण्यासाठी मदत होत असते. तर या दिवशी आवर्जून ज्या काही मी सेवा सांगणार आहे यापैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकतात. अगदी बघा, आपण सुरुवात केली या अमावस्येपासून तर आपल्याला प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला करायचंय. असं नाही की आपण एक अमावस्या हा उपाय केला आणि लगेच आपल्याला बदल बघायला मिळेल, तर नाही, आपल्याला सतत म्हणजे सातत्य आपल्या सेवेमध्ये ठेवायचं आहे. तर कुठलीही सेवा तुम्ही यामधून घ्या. तुम्हाला जर नारायण नागबली सारखे मोठे तिथी सांगितलेले असतील किंवा तुमच्या घरात लक्षणं दिसत असतील नारायण नागबली किंवा मग समजा पितृदोष जर तुमच्या घरात असतील, त्याचे लक्षणं जे असतात ते आपल्या घरात जर जाणवत असतील तर तुम्हाला नक्कीच या सेवा करायला सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे आपल्या घरातील जे काही जे पितृदोषांचा संतप्त असतो किंवा संताप झालेला असतो तो शांतपणे होतो. त्यांना देखील वाटत असतं की माझी सेवा घडत असते, म्हणजे माझी आठवण यांना असते, तर म्हणून त्या सेवा केल्याने त्यांना कुठेतरी सद्गती मिळण्यासाठी एक मार्ग मोकळा होत असतो. म्हणून या सेवा आपल्याला करायच्या असतात. आणि एक वेळा बघा, आपल्याला देव माफ करत असतात पण पितृ कधीही माफ करत नाही. देवी देवतांचा कोप झाला तर थोडाफार ते तरी समजून घेतात, पण कधीही पितरांचा कोप हा चांगला नसतो. आपण कितीही देवदेव करा, स्वामींची पूजा करा किंवा कुठल्याही देवतांची पूजा करा, मात्र पितृदोष जर आपल्याला असेल तर आपल्याला त्यामधून कोणीही वाचू शकत नाही. म्हणून पितृंची सेवा ही अमावस्या असा तिथी असतो की त्या दिवशी आपण करायला पाहिजे. आणि त्यामुळेच आपल्याला अमावस्याच्या दिवशी पितृदोष निवारण्यासाठी किंवा प्रखर पितृदोष असतील त्यासाठी सुद्धा करू शकतो, किंवा आपल्याला पितृदोष नसेल तरी सुद्धा आपण या सेवा करू शकतो. तर सर्वप्रथम तुम्हाला पितरांच्या सेवा ज्या आहेत त्या कोणत्या, तर सर्वप्रथम तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण आंघोळ करून बाहेर येत असतो, आंघोळ केल्यानंतर आपल्याला पितृस्तोत्र जे असतं ते म्हणायचं असतं. सर्वप्रथम दर अमावस्याला म्हणा, दररोज नाही जमत आपल्याला, दररोजचं धकाधकीचं जीवन असं धावपळ असते. पितृस्तोत्र खूप प्रभावी असं स्तोत्र आहे, ते तुम्ही तुमच्या घरात म्हणायलाच पाहिजे. तर आंघोळ केल्या केल्या तुम्ही दक्षिण दिशा कोणती आपल्या घरात बघायचं, दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. आपल्याला चटई एक घ्यायची आहे, ती चटई फक्त आपण पितृस्तोत्र म्हणण्यासाठी किंवा पितरांची सेवा करायला वापरायला अशी चटई एक ठेवायची आणि ते अंथरून दिवा लावायचा, अगरबत्ती लावावी आणि दक्षिणेला तोंड करून दिवा ठेवावा आणि त्यानंतर आपण पितृस्तोत्र म्हणावं. पितृस्तोत्र म्हटल्यानंतर नमस्कार करावा आणि तिथे प्रार्थना करावी की माझ्या पितरांना सद्गती लाभू द्या, पितृदेवताला आपण प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला हातपाय धुवायचे आहे, तोंडात चूळ काढायची, पाणी टाकायचं, चूळ काढायची, त्यानंतर आपण देवपूजा करायची. म्हणजे सकाळी देवपूजेच्या आधी ही सेवा आपल्याला करायची आहे. ठीक आहे. याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल, आपण बघा एक नैवेद्य असतो पितरांसाठी, तो नैवेद्य आवश्यक आपण ठेवायचा आहे. बघा भात बनवायचा, थोडा वाटीवर भात बनवा, अळणी भात बनवायचा, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. तर जो पितरांचा भात असतो तो तसाच बनला जातो बिना मिठाचा, म्हणून तो थोडासाच बनवा की जेणेकरून आपल्याला पूर्णच्या पूर्ण आपण ते म्हणजे नैवेद्यासाठी ठेवणार आहोत, म्हणून थोडंच आपल्याला बनवायचं आहे, पातेल्यात उरू द्यायचा नाही. आपल्याला थोडं दही त्यावरती टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला हे आपल्या गच्चीवरती आपण ठेवून द्यायचंय. गच्ची नसेल, टेरेस असेल तुमचं, म्हणजे फ्लॅटमध्ये राहत असणार, बिल्डिंग वगैरे, तिथे ठेवायला सोय नसेल तर बघा गॅलरीत वगैरे ठेवू नका, तुम्हाला सांगेल. तर आपल्या घराच्या बाहेर जा, एखादी झाड असेल तर झाडाखाली ठेवून म्हणजे तुम्ही तिथे ठेवू शकतात. पितरांचं नाव घ्यायचं आणि तिथे तो घास जो असतो पितरांचा तो ठेवायचा आहे. हा घास ठेवत असताना आवर्जून तुम्हाला सांगेल 11:30 ते 12 जो कालावधी असतो याच्या आधी ठेवायचा प्रयत्न करा, म्हणजे 11 ते 12च्या या दरम्यान, जास्त उशीर करू नका. बघा आपल्याला वेळेवर जेवायला दिलं नाही आपण पण चिडचिड करत असतो, त्यामुळे पितरांचा घास ठेवत असताना या पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर दुसरी अशी सेवा सांगेल बघा, पितरांसाठी आपल्याला त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक दिवा नक्कीच प्रज्वलित करायचा आहे. चौमुखी दिवा जो असतो तो प्रज्वलित केला तरी देखील चालेल. आपल्या दरवाजाच्या बाहेर आपल्याला चौमुखी दिवा लावला कणकेचा तरी चालेल, किंवा नसेल नाहीच तो लावला तर पंती तरी आपल्या पितरांसाठी आपल्याला त्या दिवशी लावायचं आहे. दक्षिणेला तोंड करायचा दिव्याचं आणि त्या पद्धतीने आपल्याला एक पंती आपल्या पितरांसाठी त्या दिवशी नक्कीच लावायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. ही देखील सेवा करत असताना तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल ते वापरा, नसेलच तर बघा तिळाचं तेल असेल ते वापरा. त्यामध्ये जर तिळाचं तेल पण तुम्हाला नाही असेल, साधं तेल असेल तर त्यामध्ये थोडं काळे तीळ जे असतात ते आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत, त्या पद्धतीने आपण लावू शकतो. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, पिंपळाचं झाड जे असतं, पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा जो असतो तो आपल्याला तुम्ही म्हणजे संध्याकाळच्या वेळेस लावला अगदी तरी चालेल, जास्त अंधार नका करू, लवकरात लवकर लावायचा प्रयत्न करा. आणि त्या दिव्यामध्ये थोडे तीळ आपल्याला टाकायचे आहेत, काळे तीळ जे असतात ते टाकायचे आहे. दक्षिणेला वात करावी आणि तिथे नमस्कार करून आपण घरी यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. पिंपळाच्या झाडाला आपण पाणी अर्पण करायचंय, पाण्यामध्ये थोडंसं बिलकुल थोडं दूध टाकायचं आहे, किंवा मग जे असतं काळे बघा उडीद असतात किंवा साखर फुटाणे असतात, हे सुद्धा तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करू शकतात त्या दिवशी. तर या पद्धतीने जे तुम्हाला सोपं वाटेल, जे तुमच्या घरात अवेलेबल असेल तर या पद्धतीने तुम्ही पिंपळाच्या झाडाला वाहू शकतात. महिला असतील त्यांनी लांबूनच नमस्कार करावा. संध्याकाळच्या वेळेस पिंपळाच्या झाडाला हात लावू नये, लांबूनच आपण नमस्कार करा किंवा लांबूनच आपण पूजा करायची. या पद्धतीने अमावस्येच्या दिवशी हे जे उपाय किंवा या सांगितल्या आहेत या गोष्टी तुम्ही करू शकतात पितृदोष जो असतो तो कमी होण्यासाठी. ठीक आहे, तर या सेवा करू शकतात. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, अमावस्याच्या दिवशी पिवळ्या मोहरींची सुद्धा सेवा करायची असते. पिवळ्या मोहरींची सेवा करत असताना संध्याकाळच्या वेळेस किंवा अमावस्या चालू आहे, संध्याकाळी वेळ नसेल तुम्हाला तर दिवसभरात कधीही म्हणजे 27 तारखेला आपली अमावस्या येणार आहे. तर अमावस्याच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही उजव्या हातात, हा माझा उजवा हात आहे, तर उजव्या हातामध्ये आपल्याला पिवळ्या मोहरी घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडी रक्षा घ्यायची आहे. आता रक्षा कुठली घ्यावी बघा, तुमच्या घरात जर केंद्रातली रक्षा आणलेली असेल ती घेतली तरी चालेल, किंवा आपण गुरुचरित्र वाचन करत असतो तेव्हा जी विभूती पडत असते ती विभूती थोडी घेतली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला उजव्या हातात घेऊन आपल्याला कालभैरव अष्टक हे 11 वेळा म्हणायचं आहे आणि वल्गा सूक्त देखील आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई मला एवढा वेळ नाही, तर तुमच्या घरात जर वादविवाद कटकटी जास्त प्रमाणात असतील तर तुम्हाला 11च वेळा म्हणायचे आहेत. जर तुम्हाला शक्य नाही तर जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढं जास्त वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. अगदी एक वेळा म्हटलं तरी देखील चालत असतं, पण तेवढा प्रभाव तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर तुम्ही एक वेळा न म्हणता 5 वेळा तरी म्हणा, 7 वेळा तरी म्हणा, अशा पद्धतीने म्हणायचं आहे. त्यानंतर ते पिवळी मोहरी आणि रक्षा जी असेल ती आपल्या पूर्ण घरामध्ये चारही कोपऱ्यांना आपल्याला टाकून द्यायची आहे. आता ही मोहरी बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो की ताई पाळंदळ येते किंवा खाली पडत असते, मग काय करू? आपण अमावस्याच्या दिवशी मंत्रून टाकून द्यायची आणि दुसऱ्या दिवशी झाडण्यामध्ये ती निघाली तरी देखील चालत असते. काही त्याच्यात संशय घेऊ नका मनामध्ये, या पद्धतीने करू शकतात. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की अमावस्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून त्या दिवशी आपले घरामध्ये जे आहे आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ करत असताना घर पुसायच्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र, नंतर मीठ घ्यायचंय, हळद घ्यायचं आहे आणि लिंबू जो असतो त्याचा लिंबाचा रस, या वस्तू टाकून आपल्याला आपल्या घरातील घर हे पुसून स्वच्छ करायचं आहे. तसंच आपल्या गाड्या असतील तर गाड्या सुद्धा, वाहनं सुद्धा आपण पुसून घ्यायचे आहे त्या पाण्याने. या प्रकारे आपल्या म्हणजे जे ऍक्सिडेंट वगैरे होत असतात गाडीचे ते सुद्धा टळतं, नजर दोष जी असते ती सुद्धा टळायला मदत होत असते आणि आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती निघायला मदत होत असते. तर अशा पद्धतीने घर पुसू शकतात. या बऱ्याचशा सेवा ज्या असतात त्या आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो. तसंच पितृस्तोत्र तर आपण म्हणणार आहोत, पण पितृंचा जो छोटासा हवन जो असतो तो सुद्धा आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. तो कसा करावा हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळी करू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करायची आहे. आता सोमवती अमावस्या असल्या कारणामुळे तुम्हाला सांगेल की त्या दिवशी आपण बघा आपल्या घरातील तुळशी माता जी असेल त्यामध्ये जर शालिग्राम असेल त्यांची सुद्धा एकत्र पूजा तुम्ही करू शकतात. आणि तसंच तुम्हाला सांगेल तुळशी मातेला शक्य झालं तर 7 फेऱ्या आपण त्या दिवशी मारायच्या आहेत. या मारल्यानंतर देखील आपल्याला पुण्यप्राप्ती तेवढ्याच प्रमाणात मिळत असते. शालिग्राम म्हणजे भगवान विष्णूंचा एक अवतार मानला जातो, म्हणून तुम्हाला सांगेल आवर्जून ही सेवा सुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकतात. म्हणजे सोमवती अमावस्या सोमवारच्या दिवशी या सेवा तुम्ही करू शकतात किंवा मंगळवारी केल्या अगदी तरी देखील चालेल.
या पद्धतीने आपल्याला प्रखर पितृदोष असेल तो जाण्यासाठी या सेवा आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत. तसेच तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर नवरा बायको यांचा वादविवाद होत असेल तर सोमवती अमावस्याच्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी तुम्हाला सांगेल, त्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला बताशे जे असतात बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, बताशे तुम्ही वाहू शकतात किंवा ऊसाचा रस जो असतो तो सुद्धा अर्पण करू शकतात. अगदी साधा आणि सोपा मंत्र तुम्ही घ्या, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून आपल्याला ते अर्पण करायचंय महादेवाच्या पिंडीवर. मात्र हे आपल्याला मंदिरात जाऊनच करायचं आहे, घरी ही सेवा करायची नाही तर मंदिरात जाऊन करायची. तर या छोट्या छोट्या सेवा नक्कीच तुम्ही त्या दिवशी करू शकतात. खूप मोठी अशी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, म्हणून सगळ्यांनी या सेवा करा आवर्जून असं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.